नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, mazi shala maze karyala आपले युट्यूब चॅनल आपला सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मागील आठवड्यात मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सेवानिवृत्ती उपदान 14 लाखावरून 20 लाखापर्यंत त्याची मर्यादा वाढवण्यात आली असा त्या ठिकाणी निर्णय झालेला आहे. या निर्णयाचा फायदा नक्कीच आपला सर्वांना, म्हणजे इथून पुढे जे सेवानिवृत्त होणार आहेत त्यांच्या बाबतीत हा फायदा नक्कीच होणार आहे. परंतु प्रश्न असे आले की हा फायदा होतो कसा, नेमकी याची पद्धती काय असते, या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओ मार्फत पाहूया. चला मित्रांनो, जर आपण आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला विसरू नका व आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये मला नक्की द्या. चला तर पाहूया मित्रांनो माहिती आता. तर सगळ्यात पहिले हा प्रश्न जो जेव्हा तुमच्या पुढे आला असेल 14 लाखापासून 20 लाख मर्यादा, मुळात मित्रांनो आपल्याला माहित पाहिजे की उपदानाची रक्कम कशी काढतात, हा पहिला प्रश्न आपल्यासमोर या ठिकाणी असणार आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघूयात आपण. तर बघा आपल्या स्क्रीनवर बेसिक शेवटचा बेसिक गुणिला सेवाकाळ 6 महिने, 6 महिने सेवाकाळ, कदाचित प्रांत परत वेगवेगळ्या भाषा असतात मित्रांनो, माझ्या बोलण्यात थोडा तुम्हाला फरक वाटत असेल, पण 6 माही कालावधी म्हणजे एका वर्षाचे दोन काय म्हणतो त्याला अर्धवार्षिक, अर्धवर्ष 6 महिने आणि 6 महिने, एका वर्षात अशा दोन 6 महिने त्या ठिकाणी होतात. म्हणजे शेवटचा बेसिक गुणिला सेवाकाळ तो 6 महिन्यामध्ये भागीला 4, या गुणोत्तराचं उत्तर जे असणार आहे ते असणार आहे आपलं उपदान ग्रॅज्युएटी रक्कम त्या ठिकाणी येते. या पद्धतीचं सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलच्या यूट्यूब चॅनलला दिला आहे, आपणास त्याची माहिती आपण व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन पाहू शकता. चला तर मित्रांनो, आता आणखी सुस्पष्ट होण्यासाठी आपण बघूयात एक उदाहरण. तर मग समजा आता एखाद्या कर्मचाऱ्याचा शेवटचा बेसिक हा 86,200 आहे आणि सेवा कालावधी म्हणजे एकूण सेवा कालावधी हा 33 वर्ष एवढा झाला आहे. अशा कर्मचाऱ्याच्या बाबतीत या 14 लाख ते 20 लाख याचा कसा फायदा होऊ शकतो, एक उदाहरण आपण या ठिकाणी आता हे पाहत आहोत. मित्रांनो, जसजसे बेसिक बदलतील तसतसा हा फरक सुद्धा या ठिकाणी बदलत जाणार आहे. फक्त समजण्यासाठी म्हणून हे उदाहरण आपण या ठिकाणी पाहूया. चला तर मग 86,200 हा शेवटचा बेसिक आहे आणि 33 वर्ष सेवा आहे. मग आपण या सूत्रात याची मांडणी करूया. मग काय होईल, 86,200 गुणिले 66. बघा सेवा किती झाली, 33 वर्ष, 6 महिने सेवा रूपांतर म्हणजे 33 गुणिले 2 झालं, 33 दोन्ही 66 वर्ष, म्हणजे 86,200 गुणिले 66 भागिले 4 याचं उत्तर आलं आपलं 14,22,300. एवढी उपदानाची रक्कम यांची या ठिकाणी निघाली. आता मग काय झालं, 14,22,300 हे याचं उत्तर जर आलं तर मर्यादा काय होती मित्रांनो, 14 लाख. आतापर्यंत जे सेवानिवृत्त झाले आहेत त्यांची मर्यादा होती 14 लाख, म्हणजे मग या कर्मचाऱ्याला या ठिकाणी मिळायचे फक्त 14 लाख रुपये. 14 लाख रुपये मिळत असल्या कारणानं जर पाहिलं तर या ठिकाणी 22,300 एवढा काय व्हायचा लॉस त्या ठिकाणी व्हायचा. बघा हे 86,200 उदाहरण आहे. आता बेसिक खूप जास्त आहेत त्यामुळे हा फरक खूप जास्त प्रमाणात असू शकतो. म्हणजे 14 लाखाच्या मर्यादेतच आपल्याला ग्रॅज्युएटीची रक्कम मिळायची आणि वरील रक्कम आपल्याला त्या ठिकाणी मिळत नव्हती. परंतु आता हा जो शासन निर्णय झाला याच्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, आता जेवढं काही तुमचं कॅल्क्युलेशन तुमच्या ग्रॅज्युएटीचं येणार आहे, म्हणजे इथे आलेलं आहे 14 लाख 22,300 पूर्ण रक्कम मात्र 20 लाखाच्या मर्यादेत, म्हणजे 20 लाखाच्या आत जेवढं काही कॅल्क्युलेशन तुमचं उपदानाचं होईल ती पूर्ण रक्कम तुम्हाला या ठिकाणी सेवानिवृत्तीच्या वेळेस मिळणार आहे. ही होती मित्रांनो अपडेट त्या GRचं सविस्तर स्पष्टीकरण. तर बघा, मग आता प्रश्न पुन्हा आपल्या मनामध्ये आला असेल की हे कधीपासून मिळणार? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो की 1 सप्टेंबर 2024 नंतर जे कर्मचारी आता सेवानिवृत्त होतील त्यांच्यासाठीच या GRचा फायदा आता होणार आहे. मागील लोकांना होण्यासाठी थोडा लढा द्यावा लागेल. बघूया पुढे काय काय होते. भेटूया मित्रांनो पुढील अपडेट्स नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.